सोलापूर शहरातील मधला मारुती व्यापारी नवरात्रोत्सव मंडळाच्या शक्तिदेवींचे दुपारी 2 वाजता शिवानुभव मंगल कार्यालयातून भव्य प्रतिष्ठापना मिरवणूक काढण्यात आली व रात्री 8 वाजता माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते शक्तिदेवींचे विधिवत पूजन करून विद्युत रोषणाईचे उद्घाटन करण्यात आले. सदर प्रसंगी मंडळाचे ज्येष्ठ सिद्धेश्वर बमणी, उत्सवाध्यक्ष अभिषेक ओणामे, गुरुबसप्पा शेट्टी, प्रकाश मलजी, अनिल पंपटवार, विष्णू बुमकर, राचप्पा अरळीमार, भारत गोटे, बसवकुमार मडकी, मनोज फताटे, अमित तारापुरे, प्रसाद जम्मा, सुमित सुगंधी, बसवराज बटगिरी, सतीश जम्मा, श्रीशैल शेटे, नितीन तालिकोटी यांच्यासह व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यापारी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने शिवानुभव मंगल कार्यालय येथून आम्ही शक्तिदेवी मंडळाची मिरवणूक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही मिरवणुकीने काढत आहोत आणि.